नमस्कार. दुपारच्या वेळेला आपण व्यायाम काय करू शकतो? समजा तुम्ही ऑफिसमध्ये आहे, कुठंतरी जॉबवरती आहे, तर त्यावेळेला आपण व्यायाम काय करू शकतो की जेणेकरून आपले घाम पण आला नाही पाहिजे आणि कपडे पण खराब झाले नाही पाहिजेत. तर त्यावेळेला सुरुवात करूया आपण. पहिल्यांदा मान घ्यायची. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हात वरती फक्त. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ह्या व्यायामामुळं तुमच्या शारीरिक हालचाल चांगल्या होतील. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पाय जवळ घ्या, कंबर फक्त साईडला. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. समजा तुम्ही खुर्चीवर कंटिन्यू बसताय दिवसभर, तर हा व्यायाम प्रकार खूप चांगला आहे. त्यामुळे प्रत्येक स्नायूंच्या हालचाली पण होतील आणि तुमची कपडे पण खराब होणार नाहीत. दुपारी तुम्ही जेवण जरी झालं तरी हा हलक्या हालचाली केल्या तरी चालतील. उजवा पाय साईडला घ्या. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. ह्याची सवय नसेल तर फक्त 5-5 किंवा 7-7 करा एका पायाला, म्हणजे दुखणार नाही पाय. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हात समोर घ्यायचे आणि पाठीमागे खेचायचे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. ह्या व्यायामामुळं तुमच्या सगळ्या शरीरातून रक्तप्रवाह चांगला वाहील. ह्या सगळ्या संपूर्ण शरीराच्या हालचाल झाल्यामुळं वजन कमी करण्यास, कॅलरीज बर्न करण्यास आणि फॅट कमी करण्यास मदत होईल. आता हात दोन्ही वरती घ्या, वरती फक्त घेऊन खाली. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9 आणि 10. तर अशा पद्धतीनं दुपारी आपण हा व्यायाम करू शकतो. अजून वेगवेगळ्या व्यायामाचे प्रकार आहेत. आपण दररोज थोडे थोडे व्यायाम वेगवेगळ्या अँगलने घेऊ, जेणेकरून तुम्ही ऑफिसमध्ये असाल, तुमच्या बिझनेसच्या ठिकाणी असाल, त्याही ठिकाणी तुम्ही हा व्यायाम प्रकार करू शकता आणि आपलं आरोग्य चांगलं ठेवू शकता. धन्यवाद.